गणपती बाप्पा
मोरया.
kokancha Vaibhav मध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. आहे गौरी माता विसर्जन, तर आपल्याला जायचं आहे विसर्जनासाठी गेले.
मला फोटोशूट घेऊन.
बघू शकता इथे आहे ना गौराई माता गणपती बाप्पा पूर्ण लाईनेत झालेत. आपला ढोल ताशा पुढे आहे, मग इथं थोडासा आवाज कमी आहे कारण का एका ओळीने ला- रांगेत चालवं लागतं म्हणून.
हो, आले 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 पाठीमागून कोणाचे ते आले सर आले.
मित्रांनो इकडे बघा, मस्त कणस आलेत, नाचणीला कणस आले तिकडे.
आता हो बरोबर पाट्याच्या बांधाला मित्रांनो बघू शकता एवढी मोठी रांग लागते ना, पूर्ण आमची जी खलाटी शेती आहे ना पूर्ण रांगेमध्येच भरून जाते. पुढे आहे भारजाखाडी आणि वरून तो गाववरती दिसतोय. पूर्ण भली मोठी रांग असते. बाप्पाच्या गजरात मुलं मुलींना गावातील प्रौढ मंडळी पूर्ण जात असतात.
मोरया मोरया जय. फायनली मित्रांनो आता पोहोचले आम्ही भारजा खाडीला. बघू शकता समोरच भारजा खाडी. काय गावात सर्वांगी सुंदर उपसेंदुराची कंठी जय माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा. चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान.
विषय कंठ काळ खेळीच्या ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव. शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव.
समोर दिसत आहेत ना रावतोली कवळीचे गणपती आणि इकडे या साईडला अलीकडे जावळ्याचे गौर गणपती. सात दिवसाचे गौरी गणपतींचे आज विसर्जन आहे. बघा पुढे गौराई माता गणपती बघा विसर्जन चाललंय. मोरया. अशा प्रकारे सात दिवसाच्या गणपतीचं विसर्जन झालंय. गणपती बाप्पा आले, आपण पूजा अर्चना केली आणि अशा प्रकारे गणपती बाप्पाचं विसर्जन. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला नक्कीच लाईक करा, चॅनल नवीन सबस्क्राईब करा. तोपर्यंत tata bye bye, take care.